मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्यासाठी एकदम इन्स्टंट अशी रेसिपी घेऊन आलो आहे, ती म्हणजे रव्याचे आप्पे. चला तर मग वेळ न घालवता लगेच Radhika's kitchenमध्ये अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि टेस्टीला खूप तुफान असे पाहूया रव्याचे आप्पे. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. चला तर मग आप्पे बनवण्यासाठी कुठलं साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी रवा घेतला आहे, इथे बारीक कांदा कट करून घेतला आहे, तिथे ओला नारळ घेतला आहे, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पाच ते सहा हिरवी मिरची घेतली आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. इथे मी दही घेतलं आहे, आपल्याला इन्स्टंट आप्पे बनवायचे आहेत म्हणून इथे मी दही घेतले आहे. इथे फोडणीसाठी बारीक चिरून मिरची घेतली आहे, फोडणीसाठी तेल घेतले आहे, मूठभर कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे. तिथे मी एक कांदा घेतला आहे. इथे फोडणीसाठी कढीपत्ता, इथे अर्धा स्पून मोहरी, चवीनुसार मीठ आणि इथे इनो घेतला आहे. आता इथे मी इनो लिंबूच्या फ्लेवरचा घेतला आहे आणि शक्यतो करून लिंबूच्याच फ्लेवरचा घ्यायचा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरू करूया. आता इथे पहा, अगोदर आपण हे जे चटणी तयार करून घ्यायची आहे हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार त्याच्यात पाणी ॲड करत जायचं आहे. तर अगोदर आपण इथे रवा भिजवून घेणार आहे. तर पहा, इथे मी दही फेटून घेतले आहे आणि ह्याच्यामध्ये घालून ह्याला व्यवस्थित मिक्स करत जायचं आहे. आता हे इथे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला थोडी पाण्याची आवश्यकता लागणार आहे. अगोदर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही चमचनीही मिक्स करू शकता किंवा हातानेही करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. आता इथे पाणी घालून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आपण मोठा रवा घेतला आहे आणि मोठा रवा भिजण्यासाठी थोडं जास्त पाणी लागतं म्हणून आपण जास्त पाणी घालत न्यायचं नाही. अगोदर व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करत न्यायचं. जास्त जर पाणी झालं तर आप्पे आपले आतून छान होत नाहीत, एकदम घट्ट जर होत नाहीत, शिजले तरीही आतून एकदम ओलेच राहतात.
तर पहा आता इथे मी हे एवढंच पातळ केलं आहे, पाहू शकता किती घट्ट आहे. आता हे भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणखी आवश्यकता लागली तर आपण ह्याच्यामध्ये पुन्हा थोडं पाणी ॲड करून घेणार आहे. तर इथे पहा तेल आपलं गरम झालं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे. पहा मोहरी व्यवस्थित तडतडत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची ही व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता पहा मिरची ही ते व्यवस्थित आपली भाजली आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे कांदा परतण्यासाठी आपल्याला चार ते पाच मिनिटं लागणार आहे. तोवर आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि इथे गॅसची फ्लेम हाय आहे. हाय फ्लेमवरती कांदा मी भाजत आहे. आता पहा जसं आपण भाजीला रश्श्याला जसा भाजा आपण कांदा जसा आपण भाजून घेतो तसा आपल्याला भाजून घ्यायचा नाही. भाजीला आपण जास्त फ्राय करून घेतो कांदा, तर इथे आपल्याला एवढाच फ्राय करायचा आहे, जास्त नाही फ्राय करायचा. त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटो हे आपल्याला दोन ते तीन मिनिटं फक्त परतवून घ्यायचा आहे. तर पहा इथे टोमॅटो ही आपला जसा पाहिजे तसा झाला आहे. पहा इथे जास्त आपल्याला कांदा किंवा टोमॅटो परतवून घ्यायचा नाही. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आता गॅसची फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आता आपण हे सगळं जो रवा आपण मिक्स करून ठेवला आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहे.
आता पहा इथे रवा ही आपला व्यवस्थित भिजला आहे. आता इथे आपण जे फोडणी केली आहे ती फोडणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे हे सगळे फोडणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता पहा इथे सगळं मिक्स करून झालं आहे आणि इथे चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मीठ वगैरे मिक्स करून घेतलं आहे. आता इथे आपल्याला पाच मिनिटं हेही झाकून ठेवायचं आहे. तर आता इथे तवा आपला गरम झाला आहे आणि आता हा इनो मी आपल्या रव्यामध्ये टाकून घेणार आहे. ज्या वेळेस आपण आप्पे बनवायला घेतो त्याच वेळेला इनोचा इथं वापर करायचा आहे, अगोदरच नाही करून ठेवायचा आपल्याला. आता इथे व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. इथे तुम्ही इनोऐवजी सोडाही वापरू शकता, पण सोड्यानं चव चांगली लागत नाही म्हणून इथे आपण इनो वापरत आहे. आता इनो झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून लगेचच आप्पे तयार करायला घ्यायचे. आता इथे तेल घालून घ्यायचं. गरजेनुसार किंवा आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. आता इथे एक छोटा चम्मच घ्यायचा. आता इथे आपण छोट्या चमच्याने घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जास्त घालायचं नाही, फुगतात खूप, म्हणून इथे आपल्याला थोडे थोडेच घालून घ्यायचे आहेत. आता मी सगळे आप्पे असेच घालून घेणार आहे. आता पहा इथे सगळे आप्पे आपले घालून झालेले आहेत. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवत आहे आणि इथे आपल्याला एक ते दीड मिनिटच फक्त पाहायचे आहे आपल्याला वाट, लगेचच भाजतात. आणि पहा इथे आपण दोन मिनिटांनी पलटवून घेणार आहे. अगोदर इथे आपल्याला मधले काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही थोडं तेलही सोडू शकता, आवडीनुसार आहे. आता इथे पहा मी हे सगळे असेच उलटवून घेणार आहे.
आता इथे सगळे पलटवून झाले आहेत. आता इथे आपल्याला आणखी एक ते दोन मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता पहा इथे दोन मिनिटं झाले आहेत आणि किती छान आप्पे झाले आहेत पहा. मध्ये आप्पे लेटच घालायचे. पाहू शकता किती सुंदर. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजू शकता. मला हे एवढे भाजलेले आवडतात. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर पहा हे इथे मी काढून घेतले आहेत. आता सेमच पद्धतीमध्ये बाकीचेही मी करून घेणार आहे. तर इथे पहा सगळे घालून झाले आहेत आणि मी वरून झाकण ठेवत आहे आणि इथे दीड ते दोन मिनिटं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता पहा इथे दोन मिनिटं झाले आहेत आणि आता आपण दोन मिनिटांनी पुन्हा पलटवून घेणार आहे. तर इथे मी पहिले मधलेच पलटवणार आहे. इथे आपण सुरीचा वापर करू. तर इथे आता आपण सुरीने पलटवून घेणार आहे. इथे तुम्ही वरून तेलही घालू शकता, पण इथे आधी आपल्याला मधले काढून घ्यायचे आहेत, पलटवून घ्यायचे आहेत. मध्ये फास्ट भाजले जातात. आता बाकीचेही आपल्याला असेच पलटवून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला पुन्हा झाकण ठेवून पुन्हा इथे आपल्याला दोन मिनिटांसाठी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता दोन मिनिटांनंतर ना आपण पुन्हा मधलेच उलटवून घ्यायचे आहेत. इथे अजून मी अर्धा मिनिट अजून भाजून घेणार आहे. तर पहा इथे आता मी सगळे ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. आता आपण इथे चटणीला फोडणी देऊ.
तर तेल तापलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मोहरी घालून घ्यायची आहे. आता लगेचच थोडी जिरी आणि कढीपत्ता. आता आपल्याला ही फोडणी आपल्या चटणीवरती घालून घ्यायची आहे. आता व्यवस्थित आपल्याला ही चटणी मिक्स करून घ्यायची आहे.